जळगाव लोकसभा निवडणुकीत मतदानाचा टक्का घसरू नये शिवाय मतदान जनजागृती व्हावी यासाठी जळगावचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी जळगावच्या प्रसिद्ध असलेल्या वांगे भरीतची रेसिपी सांगत मतदान जागृती करण्यास सुरुवात केली आहे दरम्यान जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांच्या या अनोख्या उपक्रमामुळे देशभरात खानदेशी भरीत प्रसिद्ध होत आहे शिवाय मतदान जनजागृती देखील या संदर्भात असलेली खास चित्रफित पाहूयात नमस्कार मी आयुष प्रसाद जेवणासाठी अगर जळगाव कुठल्या गोष्टीसाठी फेमस असेल ते आहे भरीत आणि जळगावची भरीत म्हणजे आणि अगदी देशभरात सगळे जण ओळखतात किचन मध्ये जाऊन कसं त्या ठिकाणी महिला तयार करतात त्याबद्दल त्यांच्याशी चर्चा करणार आहे आणि त्याबरोबर महिलांच्या मतदान जनजागृती व्हावा महिलांना आपण विनंती करणार आहे की त्यांनी मतदान साठी पुढाकार घ्यावा आणि तेरा मेच्या दिवशी सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत जो आपला मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे त्याच्यामध्ये त्यांचे सहभाग काय नमस्कार नमस्कार अच्छा तुम्ही कुठे जळगावचे आहे जळगावचे आणि किती वर्ष पासून भरी तुम्ही भरीत बावीस वर्षापासून आता मला एक आपण आपण मतदान बद्दल चर्चा करण्यापूर्वी तुम्ही मला एक गोष्ट सांगा की तुम्ही वांगे कसं निवडतात की या भरीत साठी वापरायच्या की याला चांगले चांगले वांगे एकाकडे काढी घेता चांगले चांगले वांगे तो केलेला आहे तुम्ही कसं ठरवतात नाही आम्ही दिसत सरवरून असं पोप लागलेलं दिसत मग केव्हा तो खराब चढलेला दिसत खोप लागलेला असेल आले का सगळे बागे खाली उभरी घेता मग छाटी छाटी त्याला चांगले चांगले वागे पोत्यात भरतात ते पोते आम्ही सगळे त्याच्यावर पाणी टाकता ते निवडले करता तो वांगे आल्यानंतर सर्वप्रथम तुम्ही त्याला रात्रभर ओला करता तो, तो, तो तुम्ही मतदान करताना पण एवढा विचार करून मतदान करतात की नवराचे नवराने जो सांगितलं त्याप्रमाणे मतदान करतात अच्छा तो मतदान करताना सगळ्या महिलांनी मनात मतदान करायला पाहिजे आणि जबाबदारीने मतदान करायला पाहिजे या गोष्टी भारत निवडणूक आयोगाने आपल्याला पण यही सांगितलेलं आहे की मतदान करताना विशेषतः आपल्याला अगदी जबाबदारीने आणि विचारपूर्वक सर्वांनी मतदान करायला पाहिजे तो या वर्षी कधी मतदान दिवस माहिती ते का तेरा, तेरा, ते। तेरा तारीख मईच्या दिवशी कारण सकाळी किती वाजता सुरू होत आहे मतदान सात वाजेपासून या वर्षी एक तास भारत निवडणूक आयोगाने वेळ वाढून दिलेला आहे आणि सात सहा वाजेपासून संध्याकाळी सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी सहा वाजेपर्यंत मतदानची वेळ आहे तर मला गोष्टी सांगा तुम्हाला वेळ मिळणार का एवढा तुमचा मोठा उद्योग आहे मार्क लोक सुट्टी देतात मतदान करायला वांगी जो आहे ते आता या भट्टीवर येतात आणि या भट्टीवर मग याच्यावर भट्टी या पेटवली का मग याच्यावर वांगे रस्ता प्लेन असे सारखे वांगे रस्ता अच्छा मग ते वांगे भाजल्या जातात असे और मला एक गोष्टी सांगा तुम्ही ज्यावेळ निवडणूक केंद्रावर जाता तिथे पण जसे आपण स्वयंपाक करतो की पहिले टप्पे मध्ये बाहेर आपण वांगेला भिजवतो त्याच्यानंतर भट्टीवर घेऊन येतो निवडणूक केंद्रावर काय काय टप्पा असतो तुम्ही गेला असेल <laughs> हा पहिले तुम्ही जाऊन नंबर तिथे लावता फिर तिथे झाल्यानंतर नंतर मध्ये गेल्यावर आधार कार्ड ते दाखवता आधार कार्ड वोटर कार्ड दाखवता त्याच्यानंतर नाव ओळखतात तुम्ही वोटर स्लिप माहितीये का वोटर स्लिप डाऊनलोड केलाय का ऑनलाईन उपलब्ध आहे माझी सगळ्या लोकांना एक विनंती आहे की वोटर स्लिप साठी तुम्ही आपने नाम आणि मोबाईल नंबर टाकून आपला वोटर स्लिप आपण डाउनलोड करू शकतो माझी सर्वांना ही विनंती आहे की आपण सर्वांनी वोटर स्लिप कृपा करून डाऊन करून डाऊनलोड करून घ्यावा त्या वोटर स्लिप जो वेबसाईट आहे डिस्क्रिप्शन मध्ये खाली या व्हिडिओच्या खाली देण्यात आलेला आहे माझी सर्वांना विनंती राहील की वोटर स्लिप कृपा करून मतदान करण्याच्या आधी डाउनलोड करून घ्यावा एक बार जसे आपण स्वयंपाक करतो या सेम पद्धत मध्ये आपल्या निवडणूक प्रक्रिया मध्ये आपण जातो सर्वप्रथम तिथे गेल्यानंतर आपण आपली ओळख ओळखपत्र दाखवतो ओळख झाल्यानंतर आपल्या हातात आपण साई लावतो त्या झाल्यानंतर आपण मतदान करण्यासाठी ईव्हीएम चा बटन दाखवतो जादा सोपं काय स्वयंपाक करणं की मतदान करणं मतदान करणं <laughs> आता भरीत आपण या ठिकाणी एक वेळा तयार केला म्हणजे या पण भिजला त्याच्यानंतर आपण काय करतो एक एक वेळा आपलं भरीत आपण स्किन काढला तो असा तयार होतो घातल्यानंतर हा ते असं तयार होईल नंतर आपली प्रोसिजर चालू आहे पुढची हा हे भांड्यामध्ये पितळी आहे हा पितळी भांडाय पितळी भांड्यामध्ये आपण तेल टाकलेलं आहे मतदान करताना पण आपल्याकडे जसं या मीठ आपण यासारखं मीठ आपण टाकतो मतदान करण्यासाठी आपण प्रत्येकाने इलेक्शन फोटो आय डी कार्ड आपण दिलेलं आहे तर माझी आपल्या सर्वांना याही विनंती राहील की आपण बारा प्रकारचे डॉक्युमेंट घेऊन आपण मतदान प्रक्रियामध्ये पुढे जाऊ शकतो आपल्या ओळख करू शकतो या बारा प्रकारचे डॉक्युमेंट आहे मतदान ओळखपत्र पासपोर्ट ड्रायव्हिंग लायसन्स छायाचित्र असलेले कर्मचारी ओळखपत्र छायाचित्र असलेले बँकेचे पासबुक पॅन कार्ड श्रम मंत्रालयाच्या योजनेअंतर्गत जारी केलेले स्मार्ट कार्ड मनरेगा का जॉब कार्ड कामगार मंत्रालयाद्वारे दिले गेलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड छायाचित्र असलेले निवृत्ती वेतन दस्तावेज खासदार आमदार विधान परिषद सदस्यांनी दिलेले ओळखपत्र आणि आधार कार्ड लसूणची पेस्ट लसू लसूणची पेस्ट तयार करून आपण धनिया टाकून राहिले धनिया माझी सर्वांना यही विनंती राहील की फक्त काय वेळासाठी तेरा च्या दिवशी फक्त काय वेळासाठी जाके मतदान करून घ्यावा त्याच्यानंतर दिवसभर बसून घरगुती घरीत आपण तयार करून त्याचा आनंद घ्यावा ताई मला एक गोष्टी सांगा की मतदान केंद्रामध्ये महिलांना काय अडचण असते का की जसं मासिक पाळीचे दिवस आहे आणि शौचालय उपलब्ध नाही शौचालय आहे का तिथे आणि महिला आणि पुरुष साठी वेगळी शौचालय आणि उन्हाचे दिवस असेल तर आपण काय करतो असतात आणि पिण्याच्या पाणीची सोय अरे हा जार असत ना बरोबर आहे अरे ताई मला एक गोष्टी सांगा की या वर्षी तुम्ही काय नवीन ऐकलंय का की आपल्याकडे मतदान केंद्रावर काय नवीन सासूबाई आहे त्यांच्याकडे एक लहान मुलं असेल अगदी दोन तीन वर्षाच्या त्याला संभालायचे आहे त्यामुळे महिला म्हणतात की मी मतदान करायला जाणार तर त्याबद्दल त्यांना काय सांगणार अंगणवाडीची सोय लहान मुलं हा बरोबर आहे तो त्या संभालण्यासाठी तुम्ही या सगळे नियोजन करण्यात आलेलं आहे तो महिलांना कुठल्या अडचण होणार नाही थोडक्यात या वर्षी मतदान नाही करण्याचे काय भानही नाही बरोबर आहे की नाही तो या वर्षी ज्या लोकांच्या मनात आहे की सुट्टीचे दिवस आहे काय चांगलं भरीत तयार करायचं आहे भरीत कसं तयार करायचं आहे व आपण सांगितलेलं आहे मतदान कसं करायचंय व आपण सांगितलेलं आहे तो या वर्षी मतदान पण करा लोकशाहीच्या त्योहारमध्ये मध्ये तुम्ही सहभाग नोंदवा आणि सर्वात महत्वपूर्ण त्याच्यानंतर भरिताचा आनंद पण चला, चला आता चला चला चला